अखेर सोमला काशीराम तांड्याला टँकरने पाणीपुरवठा सुरू. गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर यांनी केली जलजीवन पाणीपुरवठा योजनेची पाहणी. उदगीर तालुक्यातील नागलगाव सोमला काशीराम तांड्यातील नागरिकांना भीषण पाणी टंचाईच्या समस्या भेडसावत असल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. जलजीवन योजनेअंतर्गत पाणीपुरवठ्याची पाईपलाईन करूनही तांड्यातील नागरिकांना पाणी मिळत नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला होता. अखेर 17 एप्रिल रोजी गटविकास अधिकारी यांनी सोमला काशीराम तांड्याला भेट देऊन तातडीने टँकर सुरू केले असता तांड्यातील नागरिकांनी गटविकास अधिकाऱ्यासमोर पाण्याच्या व्यथा मांडल्या. गटविकास अधिकाऱ्यांनी जलजीवन योजनेच्या विहिरीची व पाईपलाईनची पाहणी केली. जलजीवन योजनेचा पाणीपुरवठा 2 ते 3 दिवसात सुरू होईपर्यंत सोमला काशीराम तांड्याला टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याच्या सूचना संबंधित नागलगाव ग्रामपंचायतीला दिल्या. यावेळी ग्रामविकास अधिकारी अवकाश पवार, सरपंच सुभाष राठोड, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मीकांत पाटील, ग्रामपंचायतचे लिपिक रमेश बिरादार, सेवक संतोष राठोड, गोरख चव्हाण, शिवा जाधव, धनाजी मोरखंडे सावकार आदी उपस्थित होते.